नाशिक जिल्ह्यातील ग्रामीण भागांमध्ये घरफोड्यांचे प्रकार वाढतच असताना जिल्ह्यातील चांदवड तालुक्यामध्ये असलेल्या निमोण येथे भर दिवसा घरफोडी झाली होती. चोरी करणाऱ्या गुन्हेगारास अवघ्या 8 दिवसात पोलिसांनी मुद्देमालासह अटक केल्याने सर्वत्र पोलीस प्रशासनाचे कौतुक होत असून मुद्देमाल चोरणारा हा गावातीलच तरुण निघाल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. मनमाड शहरापासून जवळच असलेल्या चांदवड तालुक्यातील निमोण गावात गेल्या 8 दिवसांपूर्वी निवृत्ती पांडुरंग उगले यांच्या घरातून सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेदरम्यान घरात ठेवलेली रोख 11,000 रुपये व सोन्या चांदीचे दागिने असा एकूण 5,96,000चा ऐवज चोरीस गेला होता. या प्रकरणी उगले यांनी दिलेल्या तक्रारीवरून चांदवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. याबाबत नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन यांनी गुन्ह्याचा आढावा घेऊन तपासकामी पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांना सूचना केल्या होत्या. त्या अनुषंगाने यासाठी चांदवड पोलिसांचे पथक तपासकामी रवाना झाले होते. तपासात फिर्यादीकडे केलेली विचारपूस, साक्षीदारांचे घेतलेले जाब जबाब, तपासणी केलेले सीसीटीव्ही, त्यांचे तांत्रिक विश्लेषण आणि मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे संशयित हा निमोण गावातील असल्याची माहिती मिळालेले संजय वाल्मिक उगले, वय वर्ष 40 यांस ताब्यात घेतले.
हा, ready sir.
Chandwad police स्टेशनच्या हद्दीतील निमोण गावामध्ये चालू महिन्यामध्ये दिवसा घरफोडीचा एक प्रकार घडला होता. त्याच्यामध्ये 6,01,000 रुपये एवढ्या किमतीचे दागिने, मोबाईल आणि रोख रक्कम अशा प्रकारचा ऐवज चोरीला गेला होता. सदर प्रकरणाचे गांभीर्य ओळखून जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने सरांनी आणि आम्ही सदर गुन्ह्याच्या संदर्भाने पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री कैलास वाघ आणि त्यांच्या तपास पथकाला आवश्यक सूचना दिल्या होत्या. त्याच्या अनुषंगाने तपास पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांनी कसोशीने तपास करून सदर गुन्ह्यातील घटना ठिकाणाला भेट देणे असेल, घटनेतील फिर्यादी यांच्याकडे विचारपूस करणे, साक्षीदारांचे जाबजबाब घेणे आणि सदर प्रकरणाच्या अनुषंगाने काही CCTVचे फुटेजचे अवलोकन करणे, त्याचे विश्लेषण करणे आणि शेवटी काही गुप्त बातमीदाराकडून मिळालेली माहिती या सगळ्यांचा एकत्रित परिणाम म्हणून सदर गुन्ह्यामध्ये हा गुन्हा उघडकीस आणण्यामध्ये चांदवड पोलिसांना यश आलेलं आहे. सदर गुन्ह्यातील गेलेल्या मुद्देमालापैकी म्हणजेच 6,01,000 रुपयाचा एकूण मुद्देमाल गेला होता. त्यातील 5,000 रुपये रकमेचा एक मोबाईल वगळता 5,96,000 एवढ्या रकमेचा ऑलमोस्ट सगळं मुद्देमाल रिकव्हर करण्यात आलेला आहे. याच्यामधील निष्पन्न झालेला आरोपी हा त्याच गावातील रहिवासी आहे. त्याला पोलिसांनी आता ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्याकडून हे जप्ती पंचनामाद्वारे नियमानुसार सदर मुद्देमाल प्राप्त करण्यात आला आहे.
सर.
आमची नागरिकांना आव्हान आहे, आमची अपेक्षा आहे की पोलीस दल त्यांच्याकडे उपलब्ध मनुष्यबळाचे नियोजन करून व्यवस्थित प्रकारे पेट्रोलिंग करणे, आरोपितांच्या हालचालीवर देखरेख ठेवणे, त्यांच्यावर चॅप्टर केस करणे, प्रतिबंधक कारवाई करणे अशा प्रकारची नियमित कारवाई आम्ही करत असतो. परंतु नागरिकांनी सुद्धा आपल्या गाव परिसरामध्ये, आपल्या कॉलनीमध्ये CCTVचं इन्स्टॉलेशन करणे आणि छोट्या मोठ्या गोष्टी ज्याच्यामध्ये सतर्कता बाळगणे आवश्यक आहे. आपण जर आपलं घर काही दिवसासाठी बंद करून जाणार असू तर आपण पोलीस स्टेशनला कळवलं पाहिजे, आपल्या शेजाऱ्यांना कळवलं पाहिजे आणि घरामध्ये काही मुद्देमाल, सोने, नाणे, दागिने असतील तर ते नातेवाईकाकडे इतर विश्वासू ठिकाणी ठेवले पाहिजे. अशा छोट्या मोठ्या घटनांच्या बद्दल घेतलेल्या काळजीतून असे गुन्हे घडल्याला आपल्याला प्रतिबंध नक्की घालता येईल आणि चांदवड पोलिसांकडून सुद्धा अशा प्रकारच्या आरोपितांच्यावर पाळत ठेवणे, त्यांच्यावर कडून असे गुन्हे घडणार नाहीत यासाठी प्रतिबंधक उपाययोजना करणे यासाठीचे प्रयत्न आगामी काळात सुद्धा चालू राहतील. सदर प्रकरणातील गुन्ह्याचा तपास कमी कालावधीमध्ये कोणतीही लिंक नसताना अतिशय चांगल्या प्रकारे तपास करून लावल्याबद्दल माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने सरांनी सदर तपास पथकाचे अभिनंदन केले आहे.
पोलीस प्रशासनातर्फे नेहमीच प्रतिबंधात्मक कारवाई केली जाते, मात्र शहरातील आणि गावातील नागरिकांनी देखील सतर्क राहून परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे बसवावे, जेणेकरून गुन्हेगारास शोधण्यास पोलीस प्रशासनाला मदत होईल. पोलीस प्रशासनातर्फे नेहमीच प्रतिबंधात्मक कारवाई केली जाते, मात्र शहरातील आणि गावातील नागरिकांनी देखील सतर्क राहून परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे बसवावे, जेणेकरून गुन्हेगारास शोधण्यास पोलीस प्रशासनाला मदत होईल, असे आवाहन पोलीस प्रशासनातर्फे करण्यात आले आहे.